विकास कामांचा आवाका आणि वाढता जनादेश भाजपकडे असल्यामुळे या पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. येत्या काही दिवसात राज्यातील काही दिग्गज राजकीय मंडळी भाजपमध्ये प्रवेश करतील, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. उत्तर महाराष्ट्रातील एक घराणं आणि सोलापुरातील दिग्गज नेतृत्व भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे संकेत नामदार पाटील यांनी दिले. तर Kolhapur आतील लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं धनंजय महाडिक यांच्यासारखे परममित्र राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानं माझी अवस्था महाभारतातील अर्जुनासारखी झाली आहे, अशी भावनाही पालकमंत्र्यांनी बोलून दाखवली.
शुक्रवारी दिवसभर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चाचपणी केली. प्रत्येक तालुकानिहाय पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं. धनंजय महाडिक हे आपले परममित्र असून आता राष्ट्रवादीच्या तिकिटावर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलेत. त्यांना शिवसेनेतून निवडणूक लढवण्याचा आग्रह केला, मात्र त्यांनी गेली पाच वर्ष ज्या पक्षाकडून पद भूषवलं त्यांना सोडणार नसल्याचं सांगितलं. खासदार महाडिक यांचा हा मोठेपणा असल्यानं मी त्यांना गुणच देईन असं नामदार पाटील यांनी बोलून दाखवलं. दुसरीकडे भाजपमध्ये अनेक दिग्गज नेते प्रवेश करण्यास इच्छुक आहेत असंही ते म्हणाले. लवकरच राज्यातील दोन दिग्गज घराणी भाजपमध्ये प्रवेश करतील असे स्पष्ट संकेत नामदार पाटील यांनी दिले.
की महाराष्ट्रामध्ये खूप भूकंपाचे धक्के बसायचे आहेत आणि याची सुरुवात सुजय विखेने झाली. महाराष्ट्रातली खूप मोठमोठी घराणी, खूपच मोठमोठी घराणी आता ह्या देशाला मोदीच नेतृत्व देऊ शकतील असं मानून भारतीय जनता पार्टीवर यायला तयार झालेले आहेत आणि त्यातलं रोज एक घराणं येईल.